सर्वांना सप्रेम नमस्कार. मी Amar Jagtap आपल्या सर्वांचं Amar Jagtap या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मनापासून स्वागत करतो. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि त्याचं कारण असं की आजच्या व्हिडिओमध्ये आपण Am, is, Are यांचा इंग्रजी बोलण्यासाठी कसा उपयोग केला जातो हे आपण शिकणार आहात. म्हणून आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा अशी माझी आपल्याला विनंती आहे आणि सोबत एक वही पेन घेऊन बसा, जेणेकरून तुम्हाला एक्सरसाइज त्या ठिकाणी मी विचारणार आहे तर ते सुद्धा सोडवता येतील आणि नंतरही ते तुमच्या कामी येणार आहेत. म्हणून एक वही आणि पेन पण जवळ तुमच्या ठेवा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला न वेळ घालवता. तर मित्रांनो, आय हे प्रोनाऊन सुरुवातीला स्वतःबद्दल सांगण्यासाठी आपण वापरतो. म्हणजे कसं की आता मी बोलत आहे, मग आय म्हणजे मी प्रथम व्यक्ती आहे, तर मी बोलत आहे तर आय असं माझ्यासाठी मी वापरेल. आय सोबत नेहमी मित्रांनो ॲमचा वापर केला जातो. आय सोबत कोणता वर्ब वापरलं जातं? ॲम. म्हणजेच कसं, I am a teacher. आता माझ्याबद्दल सांगायचं झालं तर टीचर म्हणता येईल मला. मग तुम्ही जर बोलायचं असेल तर तुम्ही कसं म्हणाल? I am a student, म्हणजे मी विद्यार्थी आहे. त्यानंतर जर बोलणारे प्रथम व्यक्ती जर अनेक असतील तर ते बोलत असतील तर त्यांच्याबद्दल सांगण्यासाठी ते कसं म्हणतील? We R. आता आम्ही जर अनेक असतो तर कसं म्हटलं असतं? We are teachers, आम्ही शिक्षक आहोत. तुम्हाला म्हणायचं असेल तर तुम्ही म्हणू शकता we are students, आम्ही विद्यार्थी आहोत. दुसरं, समोरचा जर एक व्यक्ती असेल ज्याच्याशी तुम्ही बोलताय तर त्याला तुम्ही म्हणाल you are a boy, तू एक मुलगा आहेस. अनेक असतील तर तुम्ही म्हणू शकता you are students किंवा you are boys. मग अनेक जण आहेत समोर, म्हणजेच अनेक वचनी आहे त्या ठिकाणी, तर तुम्ही म्हणाल you are students किंवा you are boys, तुम्ही विद्यार्थी आहात किंवा तुम्ही विद्यार्थी आहात असं आपण पाहिलं. You are boys म्हणजे काय, तुम्ही मुले आहात, अशा पद्धतीने. आता जर पाहायचं झालं बघा, आता he is a student म्हणजे जेव्हा तिसरी व्यक्ती आहे ज्याबद्दल तुम्ही बोलताय तर तेव्हा जर मुलगा असेल म्हणजेच काय, मेल जेंडर असेल तर त्यावेळी तुम्ही म्हणाल he is a student, म्हणजे तो मुलगा आहे, तो विद्यार्थी आहे. He is a boy म्हटलं तर तो मुलगा आहे, अशा पद्धतीनं तो बद्दल तुम्ही म्हणाल. She is a girl, आता एक कुठली तरी मुलगी आहे, समजा फिमेल आहे, फिमेल जेंडर आहे, जे तिसरी व्यक्ती आहे तर त्याबद्दल तुम्ही बोलताय तेव्हा तुम्ही म्हणाल she is a girl, म्हणजे ती मुलगी आहे. She is a student, ती विद्यार्थिनी आहे, अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता.
त्यानंतर it is a bird. मित्रांनो, इटचा वापर कशासाठी केला जातो हेही समजून घ्या. इटचा वापर असतो एखादा निर्जीव वस्तूसाठी म्हणा किंवा पक्ष्यासाठी, प्राण्यांसाठी आणि लहान मुलं जे असतात त्यांच्यासाठी इटचा वापर केला जातो, हे लक्षात ठेवा. मग इथे वाक्य बघूया, it is a bird म्हणजे तो पक्षी आहे. It is a table म्हणू शकता, it is a board असं म्हणू शकता, it is a pen असंही म्हणू शकता. They are boys म्हणजे दे अनेक वचनी लोक आहेत, जे तिसरी व्यक्तीबद्दल आपण बोलतोय ते अनेक आहेत, तेव्हा आपण म्हणू they are boys म्हणजे ते मुले आहेत, अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. आता याच्यामध्ये आपण काही शब्द चेंज करून अनेक सेंटेन्स बनवू शकतो. जसं उदाहरणार्थ आता I am a student आहे, तर इथे तुम्ही अनेक वेगळ्या प्रकारचे शब्दही घेऊ शकता. जसं उदाहरणार्थ I am a, तुम्ही तुमच्या प्रोफेशन बद्दल सांगू शकता. जसं I am a tailor, I am a tailor असं म्हणू शकता. I am an engineer असं म्हणू शकता. I am a businessman अशा पद्धतीने तुम्ही इथे म्हणू शकता. तसंच मग जेव्हा अनेक दुसरे प्रोनाउन्स बद्दल बोलाल तेव्हा कसं म्हणाल, we are businessmen, we are businessmen, we are tailors, we are engineers. आलं लक्षात? अशा पद्धतीने म्हटलं जातं. त्यानंतर यू असेल तर you are tailor, you are tailor, you are, जसं आपण मग बिझनेस बद्दल बोलतोय आता, तर मग बिझनेस म्हणू शकता. जसं उदाहरणार्थ you are a businessman, you are a businessman, you are an engineer अशा पद्धतीने. इथे यू आर स्टुडंट्स असं होतं, तर आपण तिथं दुसरं मग इथं प्रोफेशन बद्दल कसं म्हणाल, you are businessman, you are businessman, you are tailors, you are engineers, you are something, आपण यू आर वर्कर्स अशा पद्धतीने आपण बोलू शकतो. मग ही आता तिसरा व्यक्ती जर एक असेल तर कसं म्हणायचं, he is a student असं आहे, तर इथं कसं म्हणाल आपण, he is a businessman, he is a tailor, he is an engineer अशा पद्धतीने तुम्हाला म्हणता येतं. She is a doctor, she is a worker, she is an engineer, she is a businessman, a business woman अशा पद्धतीनं आपल्याला म्हणता येतं. आता इथं आपण जसं पाहिलेलंच आहे, it is an apple, it is a table, it is a duster अशा पद्धतीने. They are businessmen, they are businessmen, they are doctors, they are professors अशा पद्धतीने आपण इथे वापरतो. आणि इथे जेव्हा थर्ड पर्सन गर्ल असते तेव्हा बघा, गर्ल्स आर विनर्स, मुली विजेत्या आहेत अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. मुलींबद्दल आपण इथे बोलतो, गर्ल्स आर विनर्स, मुली विजेत्या आहेत अशा पद्धतीने आपण म्हणतो. इथं बॉईज बद्दल आपण बोलतो, जेव्हा बॉईज प्लुरल असतील तेव्हा बघा, बॉईज आर हिरोज, मुले काय आहेत? हिरोज आहेत. मग जेव्हा थर्ड पर्सन सिंग्युलर गर्ल असते तेव्हा आपण इज घेतो. जसं Komal is a name, म्हणजे कोमल हे एक नाव आहे. या अशा पद्धतीने आपण हे बघा एम घेतलं, मग आर चा यूज केला, त्यानंतर या ठिकाणी आपण इजचा पण यूज केला. आलं लक्षात? म्हणजे इथं तुम्ही पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की आय सोबत कुठला आपण वर्ब वापरतो? एम, बरोबर. त्यानंतर वी, बघा वी सोबत, यू सोबत, यू सोबत, त्यानंतर दे सोबत, त्यानंतर प्लुरल सब्जेक्ट जर असेल म्हणजेच अनेक वचनी जर असेल तर तेव्हा अनेक असतील जेव्हा त्या याच्यामध्ये नाऊन अनेक असतील तर तेव्हा आपण काय म्हणतो? आता इथं बघा, इथं आपण काय वापरतो मग? आर वापरतो त्या सब्जेक्ट सोबत. इथे बॉईज आर, बघा सब्जेक्ट सोबत आर वापरलं. तर अशा पद्धतीने आपण एम is आरचा उपयोग करतो. आणि आणखी वेगळ्या पद्धतीने पण मी तुम्हाला आणखी थोडासा उपयोग सांगणार आहे. जसं उदाहरणार्थ इथे तुम्ही आता हे अ टेलर हे एक नाव होतं बघा, प्रोफेशनचं नाव होतं. आपण दुसऱ्या पद्धतीने आता म्हणू शकतो. जसं उदाहरणार्थ आता वर्णन करण्यासाठी जेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल काहीतरी सांगायचंय, स्वतःचं वर्णन सांगायचं आहे, तर तेव्हा तुम्ही कसं म्हणाल? जसं उदाहरणार्थ I am clever, I am clever म्हणजे मी हुशार आहे. I am clever. आता तुम्ही असं म्हणू शकता I am clever म्हणजेच काय? मी हुशार आहे. मुली असेल तर मुलगी काय म्हणू शकते? I am beautiful म्हणजे मी सुंदर आहे. I am gentle, yes, I am tall. अशा पद्धतीने इथला हा शब्द बदलून तुम्ही इथं म्हणू शकता. जसं उदाहरणार्थ I am जशाच तसं राहणार आहे, मग I am tall, I am clever, I am busy, I am lucky, I am brilliant. अशा पद्धतीने तुम्ही हे एकाच याला तुम्ही बदलून तुम्ही अनेक वेळ याच्यामध्ये म्हणू शकता. जसं इथे पण म्हणता येईल तुम्हाला. जसं अनेक असाल तुम्ही तर तेव्हा तुम्ही काय म्हणाल? तर तेव्हा तुम्ही असं म्हणाल जसं वी आर क्लेवर, आम्ही हुशार आहोत. वी आर ब्युटिफुल, आम्ही सुंदर आहोत. अशा पद्धतीने तुम्ही इथे म्हणू शकता. तसंच तुम्ही आता वहीमध्ये तुमच्या प्रॅक्टिस म्हणून याच्यासोबत सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हे ॲडजेक्टिव्ह वर्णनात्मक शब्द घ्या आणि अनेक बनवा. आधीच्या जसं आपण पाहिलं होतं नाऊन घेऊन अनेक सेंटेन्स बनवा. तुम्ही हजारो सेंटेन्स अशा पद्धतीने बनवू शकता आणि तुम्ही बनवायला सेंटेन्स शिकलात की तसं बोलायला पण तुम्ही शिका. आणखी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो इथं कसं घेता येतं. शब्दांचे अनेक कार्य असतात मित्रांनो, तर त्या शब्दांना त्या कार्यानुसार त्यांचे प्रकार पडतात, त्याला आपण पार्ट्स ऑफ स्पीच म्हणतो. तर ते पार्ट्स ऑफ स्पीच आपण वेगवेगळ्या पद्धतीने सांगतोय मी तुम्हाला. आधी आपण नाऊन घेऊन बघितलं, आता आपण ऍडजेक्टिव्ह घेऊन बघितलं जो वर्णनात्मक शब्द होता. आणि आता याच्यानंतर आपण घेणार आहोत जसं उदाहरणार्थ I am on म्हणजेच काय, मी वर आहे, किंवा I am on म्हणजे मी काहीतरी करतो आहे, अशा पद्धतीने म्हणता येईल. त्याच्यानंतर आता बघूया आपण जसं I am up, बरोबर आहे की नाही? I am in, I am in म्हणजे मी आत आहे. I am in. Where am I in, where am I? तर त्याचं उत्तर आहे I am in, right? Okay, अशा पद्धतीनं. Where am I? I am out म्हणजे मी बाहेर आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे असंही घेता येईल. आता दुसऱ्या पद्धतीने बघा, जेव्हा आपण काळामध्ये याचा चालू काळामध्ये पण याचा उपयोग होतो. जसं उदाहरणार्थ I am teaching. आता मग माझ्याबद्दल जर मला म्हणायचं असेल तर काय म्हणेन मी? I am teaching, I am teaching English. मी इंग्रजी शिकवत आहे, अशा पद्धतीने. आता इथे एक हा शब्द बदलून तुम्ही अनेक सेंटेन्स म्हणू शकता. जसं तुम्ही म्हणू शकता I am learning. अनेक असाल तर सगळेजण काय म्हणू शकता तुम्ही? We are learning English. तुम्ही काय म्हणू शकता single? I am learning English, right? I am talking English, I am speaking English, I am practicing English. अशा पद्धतीने तुम्ही इथं अनेक शब्दही करू शकता. आता हे तुम्ही सगळं तुमच्या नोटबुकमध्ये अशा पद्धतीने मी कसं सांगितलंय ते बघा. इथे तुम्हाला दुसरे वर्ब घ्यायचे आहेत. हे आहे टीच आहे वर्ब, तर दुसरे वर्ब घेऊन हे सेम राहील, हे सेम राहील, याच्यासोबत हेच आहे तर हे सेम राहतील. बाकी तुम्ही हे शब्द बदला आणि तुम्ही वाक्य बनवा आणि त्याची बोलण्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष त्यांना बोलायला सुरू करा, प्रॅक्टिस करा आणि बोलणं ते दररोज दररोज व्यवहारामध्ये ते पुन्हा पुन्हा बोला, तुमच्या बोलण्यामध्ये उपयोगी आणा, म्हणजे तुम्हाला इंग्रजी छान बोलता येईल. तर अशा पद्धतीने हे घ्यायचं आहे. आणखी बघूया आपण. आता इथे आपण जर असं घेतलं, आता वेल बघा, I am teaching well. आता हे ऍडव्हर्बचा पण आपण वापर करून बघितला. बघा, I am teaching well म्हणजे मी छान शिकवत आहे. Okay, I am teaching best. Okay, मी खूप छान तुम्हाला शिकवत आहे. तर जसं तुम्ही म्हणू शकता आता I am learning well, I am learning carefully म्हणजे मी खूप छान काळजीपूर्वक शिकत आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे असेही शब्द घेऊ शकता. आता हे आहे ऍडवर्ब जो या व्हर्बला एक्सप्लेन करतो. कशा पद्धतीने करताय तर वेल, फास्ट, फ्लुएंटली अशा पद्धतीने होतं, स्लोली. तर ते तुम्ही लक्षात घ्या. मग इथे हा शब्द, आता हे बाकी जशाच तसं राहील, तुम्ही हा शब्द बदलून दुसरं घेऊ शकता. I am teaching fast, बरोबर, I am teaching beautifully, I am teaching excellently. अशा पद्धतीने तुम्ही तिथं घ्यायचे आहेत. आलं लक्षात? तर मित्रांनो, असं तुम्ही अनेक सेंटेन्स म्हणजे एका एका ह्या प्रकाराचे तुम्ही हजारो सेंटेन्स बनवू शकता आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला बोलत असताना त्यांचा उपयोग करू शकता. नक्कीच तुम्ही खूप छान इंग्रजी बोलाल, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा, तुम्ही खूप छान इंग्लिश म्हणजे बोलू शकाल.
आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला आपण कॉमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. काही अडचणी असतील, काही तुम्हाला जर प्रॉब्लेम म्हणजे इंग्लिश बोलण्यामध्ये येत असतील तर ते मला तुम्ही कॉमेंटमध्ये विचारा. मी तुम्हाला नक्की तुमचे प्रश्न सोडवण्याचा, त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तुम्हाला तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण इंग्रजी बोलण्यासाठीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. तुम्ही आपल्या चॅनलला Amar Jagtap या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, म्हणजे तुम्हाला इंग्रजी नक्कीच बोलता येईल म्हणजे येईल. ओके, आपल्या चॅनलचं नाव आहे Amar Jagtap, सबस्क्राईब करून घ्या प्लीज. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. भेटूयात पुढच्या अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.